दाटे केंद्रशाळेत शिक्षण परिषदेत शैक्षणिक उत्सव, शिष्यवृत्ती यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार, नवभारत अभियानातील योगदानाची दखल, गटशिक्षणाधिकारी आणि शिक्षण विस्तार अधिकाऱ्यांचा गौरव.
चंदगड तालुक्यातील दाटे केंद्र शाळेत पार पडलेल्या केंद्रस्तरीय शिक्षण परिषदेत शैक्षणिक वर्षातील विविध उपक्रम, योजना आणि गुणवत्ता वृद्धीच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण विषयावर सखोल चर्चा झाली. केंद्रप्रमुख विश्वनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या परिषदेस प्रारंभ दीपप्रज्वलनाने करण्यात आला. पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत घवघवीत यश मिळवणाऱ्या दाटे शाळेच्या शौर्य चाळूचे व मार्गदर्शक गोपाल डुरे तसेच गुडेवाडी शाळेच्या विघ्नेश पाटील व शिक्षक दिनकर तावडे यांचा सत्कार करण्यात आला. नवभारत साक्षरता अभियानात एकशे बावीस टक्के उद्दिष्ट साध्य केल्याबद्दल गटशिक्षणाधिकारी वैभव पाटील आणि शिक्षण विस्तार अधिकारी नामदेव माईनकर यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. माईनकर यांनी नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्याचे आवाहन केले, तर पाटील यांनी कोल्हापूर जिल्ह्याने पीजीआय मध्ये मिळवलेल्या यशाचे श्रेय शिक्षकांना दिले. परिषदेच्या सत्रात डॉक्टर वर्षा बलांडे, दयानंद पाटील, रीना पाटील, बाबुराव वरपे यांनी पॅट आयडॉल शिक्षण, नवीन अभ्यासक्रम, गणित अध्यापन, पीजीआय ना सर्वे यांसारख्या विषयांवर मार्गदर्शन केले. यावेळी वरगाव येथील शिक्षक रवींद्र कुंभार, आदित्य बारबदे, नरसू पाटील आणि नामदेव पाटील यांच्या शैक्षणिक योगदानाची दखल घेत गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन सुनीता साळुंखे यांनी तर आभार प्रदर्शन दयानंद पाटील यांनी केले. परिषदेस दाटे केंद्रातील सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.